लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाडमधून एक विचित्र प्रकार समोर आलेला आहे. एस टी बस स्थानकावर चालकाला एका महिलेसह चार जणांनी जबर मारहाण केली. बसमध्ये बसण्यावरून वाद झाल्यानंतर चालकाला मारहाण करण्यात आलेली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. यानंतर मनमाड पोलीस स्थानकात मारहाण करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. आनंद नन्नावरे या पंचेचाळीस वर्षीय चालकानं याबाबत तक्रार दाखल केली आहे. आनंद नन्नावरे यांची बारा तारखेला सकाळची ड्युटी होती. त्यांच्यासोबत महिला वाहक उर्मिला बडे या ड्युटीवर होत्या. दुपारी पावणे एक वाजेच्या सुमारास ते नाशिकला पोहोचले. परत नांदगावला येण्यासाठी दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास नाशिक येथील मेळा बस स्थानकात बस प्लॅटफॉर्मला उभी करण्यात आली. उर्मिला बडे मला बस उभी करण्यासाठी निर्देश देत असताना प्रवाशांना गाडीपासून बाजूस होण्यास सांगत होत्या. तेव्हा एक गृहस्थ चालत्या बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होता. म्हणून वाहक उर्मिला यांनी सदर गृहस्थाला बस उभी राहू द्या, मग आतमध्ये चढा असं सांगितलं. मात्र यानंतर या व्यक्तीनं उर्मिला यांना शिवीगाळ करून शासकीय काम करताना अडथळा निर्माण होईल असं कृत्य केलं. तेव्हा वाहक उर्मिला यांनी सदर गृहस्थास तुम्ही चालत्या बसमध्ये चढल्यास पडू शकता असं समजावून सांगितलं. यानंतर सदर गृहस्थानं पुन्हा वाहक उर्मिला यांना शिवीगाळ करत वाद घातला. दरम्यान चालक हे मध्यस्थी करण्यासाठी गेलेला असताना या गृहस्थानं थेट शिवीगाळ करून तुम्ही मनमाडला चला, मग तुम्हाला बघतो अशी धमकी दिली. त्यानंतर चालक आणि वाहक यांनी व्यक्तीला वाहक नियंत्रकाकडे नेलं. मेळा बस स्थानकातील वाहक नियंत्रक यांनी वाद समजावून घेत सदर प्रवाशाची समजूत काढली. तेव्हा बस दुपारी दोन वाजेच्या सुमारास मार्गस्थ झाले. यानंतर प्रवासी इतर प्रवाशांसमोर मनमाडला चला मग असं दाखवतो असा दम देत होता. सायंकाळी सव्वा चारच्या सुमारास बस मनमाड आगार येथे पोहोचली. नांदगाव प्लॅटफॉर्मला बस उभी करत असताना अचानक एक महिला आणि तीन पुरुष तिथे जोराजोरात शिवीगाळ करत आले. सर्वांनी मिळून बस चालू असताना चालकाला बसच्या केबिनमधून खाली खेचलं. यानंतर चालकाच्या थेट तोंडावर, छातीवर, पोटावर, पाठीवर बुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. एकानं एक लोखंडी पाईप आणला आणि चालकाच्या डोक्यात उजव्या पायाच्या गुडघ्याच्या मागील बाजूस मारला. सदर मारहाणीत चालकाच्या डाव्या डोळ्याच्या जवळ उजव्या पायाच्या गुडघ्याच्या पाठीमागे दुखापत झालेली असून इतर ठिकाणी देखील गंभीर मार लागलेला आहे. तसेच वाहक उर्मिला यांच्या डाव्या पायाच्या गुडघ्यावर मार लागलेला आहे. यानंतर चालकानं या प्रकरणी मनमाड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Manmad.